नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दहा जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण पाहिलं तर मान्सूनचा आस असल्या कमजोर पट्टा आता हळूहळू उत्तरेकडे सरकू लागलेला आहे आणि आज सायंकाळपर्यंत हा हिमालयाच्या पायथ्याकडे किंवा असा उत्तर भागांमध्ये स स्थिरावलेला दिसेल. सोबतच तुम्ही पाहू शकता की आता मान्सूनचा आस असल्या कमजोर पट्टासुद्धा विरून जायला लागलेला आहे. चक्राकार वारे होते बंगालच्या उपसागरात, ते सुद्धा विरून जाऊ लागलेत. East west wind shear zone आहे तो सुद्धा आता हळूहळू विरून जाईल आणि तो राज्यात पुन्हा एकदा पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणारे ढग बऱ्यापैकी वाढतील. आणि सध्या जर आपण पाहिलं की राज्यात कुठे ढग आहेत, तिकडे नागपूरच्या उत्तर भागांमध्ये, रामटेकच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. त्यानंतर सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये वेंगुर्ल्याच्या आसपास पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. इतर ठिकाणी ढगाळ हवामान जरी असलं तरी विशेष पाऊस देतील अशा प्रकारचे ढग सध्या राज्यात इतर ठिकाणी कुठेही दिसत नाहीत. आणि जर आपण येत्या चोवीस तासातील पावसाचा विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये आपल्याला अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर हा जो काय हे जे काही जिल्हे आहेत विदर्भातील, या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाडण्याची शक्यता आहे. पण हा पाऊस सार्वत्रिक असेल का तर नाही. साधारणतः पंचवीस ते पन्नास टक्के क्षेत्रावरती पाऊस होण्याची शक्यता आहे. यानंतर इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये, गोव्याच्या काही भागांमध्ये मुसळधार ते एखाद्या ठिकाणी थोडासा अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. कोल्हापूर घाटात मध्यम ते जोरदार, सातारा घाटात हलका मध्यम, तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड क्वचित कुठेतरी थोड्याशा हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त जर आपण इतर ठिकाणचा अंदाज घेतला तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तरेकडील भाग, परभणी, हिंगोली, नांदेडचे एक दुसरा भाग क्वचित थोडंसं वातावरण सक्रिय झालं तर थोड्याशा मध्यम सरी पावसाच्या पहा पडू शकतात. राहिलेला नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोलीचे दक्षिणेकडील भाग असतील, नांदेडचा दक्षिण भाग असेल, पश्चिम भाग असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगावचे सुद्धा पश्चिमेकडील किंवा दक्षिणेकडील जे भाग आहेत या ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. एखाद्या ठिकाणी थोड्याशा सरी होऊ शकतात, पण मोठा पाऊस किंवा खूप मोठ्या क्षेत्रात पावसाची शक्यता या हिरव्या रंगाच्या क्षेत्रामध्ये आज दिसत नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. तर हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.